हर हर महादेवच्या गजरात कावड मंडळाची खामगावात भव्य मिरवणूक. हर हर महादेवच्या गजरात श्रावण महिन्याच्या शेवटच्या शहरातून भव्य कावड यात्रा काढण्यात आली. कावड यात्रा उत्सवाला शहरात वर्षागणिक भव्य दिव्य स्वरूप येत आहे. शहरातून निघालेल्या कावड यात्रेत कावडधारी मंडळी सहभागी झाले होते. हर बोला महादेवच्या गजरानं अवघे शहर दणाणून गेले होते. श्रावण महिना हिंदू संस्कृतीत अतिशय पवित्र मानला जातो. श्रावणातील सोमवारला विशेष महत्त्व असून सोमवारी शिवपिंडीला पवित्र जलाद्वारे अभिषेक घालण्याची परंपरा आहे. त्यामुळे प्रत्येक श्रावण सोमवारी शिवभक्त कावडधारी वेगवेगळ्या तीर्थस्थळावरून पवित्र जल आणून शिवमंदिरात जलाभिषेक करत असतात. उत्सवाचं शहर म्हणून ओळखल्या जाणाऱ्या खामगाव शहरात या कावड यात्रा उत्सवाला भव्य दिव्य स्वरूप येताना दिसत आहे. प्रत्येक श्रावण सोमवारी शहरातील विविध मंडळांचे शेकडो कावडधारी तीर्थस्थळावरून खांद्यावर कावड घेऊन जल आणत असतात. आज श्रावणातील शेवटचा सोमवार असून श्री मानाची कावडधारींनी चांगदेव मुक्ताई येथून पवित्र जल आणून वाजत गाजत कावडधारींची शहरातून भव्य मिरवणूक काढण्यात आली. यामध्ये श्री नवयुवक मानाची कावड मंडळाच्या वतीनं अघोरी पूजाचा देखावा सादर करण्यात आला.